नमस्कार मित्रांनो, आपण 4 किलोमीटर आज पवनला चालून आणले. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर मित्रांनो, आज आपण आपल्या पवन ला 4 किलोमीटर आज चालवायचं. तर हा रस्ता पाडलाय इथून त्या डोंगरावनी असंच खाली त्या साईडला इकडं घराकडं असं चालवायचं पवनला. आणि हा येडा पवन आपण फिरवून आणू तिकडून त्या त्या बागळ्याला ब्याला. आता काय म्हणायचं या पवनला, आपण कशाला आपण बेतोय. चल तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आपला पवन आता कधी झोपायचा. आता झोपला तर चालेल का? हिडिओवर बरण आली. चला तर आपण आता 2 किलोमीटर चालत आलो. एका पवनला ह्या रस्त्याने आपण 4-4 किलोमीटर चालवत न्यायचा आणि तिकडून तसाच इकडून परत इकडे रिटर्न आणायचा घराकडे. तिकडं काळूबाईच्या मंदिराकडून, तो काय मंदिराकडून आपण पवनला आणायचं. मित्रांनो, आता 2.5 किलोमीटर चालत आलो आपण. हे काळूबाईचं मंदिर. चल पाहिलं दुर्गा थांब. चला मित्रांनो, आपण आता 2.5 किलोमीटर आलो चालत. काळूबाईच्या मंदिरापाशी आलो आपण देवी आईच्या. आता इथनं पवनला आपण अशा प्रकारे खाली घेऊन जाणार.
मंदिर काळूबाई देवी आईचं मंदिर आहे. आणि इथं आता आपण आलो. आता इथनं चालत असं खाली त्या साईडला डोंगरातनी चालत आणायचं. बघा मंदिर काळूबाईचं. देवी आहे. बघा मित्रांनो, आपण आता 3 किलोमीटर आलो. तुकाच्या मंदिरापाशी आलो आपण. तर इथनं आपण इकडं जाणार. पाहुणे इकडे चलिए. ये आलो तुकाच्या मंदिराकडे आपण आलो. आता इथनं आपण पाहुण्याला घेऊन इथनं असं खाली होतो. चले पाहुणे, चल. चल.
आता आपण मित्रांनो टोटल 4 किलोमीटर चालून आलो. 4चे 4 किलोमीटर चालून आलो. हे लवकरच व्हिडिओ मी टाकतोय आता. का आलो आपल्या घरी. 4चे 4 किलोमीटर पवनला टोटली चालून आलो.